सर्वांना नमस्कार. मित्रांनो, दामू मोळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा विषय आपल्या थंबनेलवरती ज्या पद्धतीने विषय आहे त्यानुसार असेल. नाशिक विभागातील शिक्षक पदांची बिंदू नामावली तपासण्याबाबत विभागीय आयुक्तांच्या काही सूचना आलेल्या आहेत आणि त्या अंती पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने महत्त्वपूर्ण पाऊल उचललं गेलेलं आहे. तर या विषयाशी निगडीत असलेलं जे पत्र आहे विभागीय आयुक्त नाशिक यांचं, ते पत्र नेमकं काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, ते समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण ते पत्र जे काय आहे ते पत्र आपण एकदा समजून घेऊया. मित्रांनो, या ठिकाणी हे जे पत्र आहे ते पत्र विभागीय आयुक्त नाशिक यांच्या कार्यालयातून प्रसिद्ध झालेलं आहे आणि यामध्ये त्यांनी जे शिक्षण अधिकारी आहेत माध्यमिकचे, जिल्हा परिषद नाशिक, धुळे आणि नंदुरबार, कारण या विभागीय आयुक्तांचं हे पत्र आहे आणि त्यामध्ये विषय हा आहे की शिक्षक पदांकरिता बिंदू नामावली तपासणीबाबत संदर्भ जोडलेला आहे त्यांनी एक की महाराष्ट्र शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग 5/3/2015, हा 5/3/2015चा जो शासन निर्णय आहे तो राज्यपालांची अधिसूचना जी 2014ला आली होती त्याच्या अंमलबजावणीसाठी 5/3/2015चा हा शासन निर्णय आहे. दुसरा शासन निर्णय आहे सामान्य प्रशासन विभाग मुंबई 10/5/2023, यामध्ये मार्गदर्शन देण्यात आलेलं आहे. कशावरती, तर 29 ऑगस्ट 2019चा राज्यपालांचा सुधारित अनुसूचित क्षेत्रामध्ये म्हणजे पेसा क्षेत्रामध्ये जे रिझर्वेशन आलं त्या बाबतीमधला अध्यादेशाच्या अनुषंगाने कार्यवाही कशी करावी याचा शासन निर्णय. आणि त्यानंतर शिक्षण विभाग असेल, नंदुरबार असेल, नाशिक असेल, धुळे असेल, तर यांनी या बाबतीमध्ये जे काही म्हटलंय त्यानुसार हा संदर्भ जोडलेला आहे. आता याच्यात नेमकं काय म्हटलंय ते आपण बघूया. यामध्ये असं म्हटलेलं आहे पहिल्या पॅरामध्ये की उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की नाशिक विभागातील शिक्षक पदाकरिता प्राथमिक तपासणी आपले कार्यालयामार्फत करण्यात येते. प्राथमिक तपासणी पश्चात अंतिम तपासणीसाठी संस्था व शासकीय कार्यालये इकडील कार्यालयास प्रस्ताव सादर करतात. नाशिक, धुळे, नंदुरबारकरिता शासन निर्णय 29/7/2025 नुसार नाशिक, धुळे, नंदुरबार व इतर आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये जिल्हा स्तरावरील गट क व गट ड संवर्गातील पदासाठी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाच्या आरक्षणासह सुधारित आरक्षण व बिंदू नामावली विहित करण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहे. आता आपल्याला माहिती आहे की भरती प्रक्रियेच्या दृष्टिकोनातून किंवा दरवर्षी त्या त्या विभागांची बिंदू नामावली आपल्या कार्यालयामार्फत तपासणीसाठी येते आणि त्यानंतर तसे प्रस्ताव हे अंतिम तपासणीसाठी विभागीय कार्यालयांकडे येतात. परंतु मध्यंतरी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाला SCBC reservation आलं आणि त्यामुळे 29/7/2025ला एक शासन निर्णय आला. आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये 8 आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये काही टक्केवारी ठरली गेली आणि त्यानुसार त्या बिंदू नामावल्या त्या शासन निर्णयानुसार तपासण्यात याव्या असे निर्देश देण्यात आलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर दुसऱ्या पॅरामध्ये असं म्हटलंय की शासन निर्णय 5/3/2015 मधील अनुक्रमांक 9 येथे नमूद केल्यानुसार गट क मध्ये येणारे शिक्षक संवर्गातील पदांसाठी अनुसूचित क्षेत्राबाहेरील अनुसूचित जमातीसाठी 7% आरक्षण लागू होईल असे कळवलेले आहे. तसेच सदरबाबत उपोद्घातातील संदर्भ क्रमांक 2 अन्वये मार्गदर्शन करण्यात आले आहे. आता या पॅरामध्ये असं म्हटलंय की राज्यपालांचं पहिलं रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये जे काही धोरण आणि शासन निर्णय अधिसूचना आली त्यानुसार पेसा क्षेत्र सोडून पेसा क्षेत्राबाहेरील जे अनुसूचित जमातीचे जागा आहेत त्या किती टक्के भराव्यात या बाबतीमध्ये मार्गदर्शन मिळालं. तर त्या मार्गदर्शनामध्ये अनुसूचित क्षेत्राबाहेरील अनुसूचित जमातीसाठी 7% आरक्षण लागू होईल असं कळवलेलं आहे आणि त्यानुसार 10/5/2023 नुसार तसा शासन निर्णय सुद्धा आलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि तिसरा मुद्दा हा आहे, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा हा की अनुसूचित क्षेत्रामध्ये माननीय राज्यपाल महोदय यांच्याकडील 29/8/2019 अधिसूचनेनुसार अनुसूचित क्षेत्रातील 17 पदे सरळ सेवेने भरण्याबाबत अधिसूचना निर्गमित केलेली आहे. आपल्याला माहित आहे की सुधारित जी अधिसूचना राज्यपालांची आली ती 29 ऑगस्ट 2019 आणि महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाने 10/5/2023 नुसार अनुसूचित क्षेत्राबाहेर 17 संवर्गातील पद आरक्षणाबाबत अनुक्रमांक 8 नुसार 9 नुसार मार्गदर्शन तत्वे नमूद केलेले आहेत. दिनांक 10/5/2023 रोजीचे मार्गदर्शन तत्वानुसार अनुसूचित क्षेत्राबाहेरील अधिसूचित संवर्गातील पदांच्या आरक्षणाबाबत शासन निर्णयात दिलेल्या निर्देशानुसार उचित कार्यवाही व अंमलबजावणी करावी असं त्यांचं म्हणणं आहे. आता एकंदरीत मित्रांनो, यामध्ये काय आहे की पेसा क्षेत्रामध्ये राज्यपालांचे अधिसूचना रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये आहे आणि ती लागू आहे आणि त्यानुसार कार्यवाही करावी. परंतु पेसा क्षेत्राबाहेर जे अनुसूचित जमातीला रिझर्वेशन आहे त्यामध्ये जे 8 जिल्ह्यांमध्ये, कारण आपल्याला माहिती आहे 13 जिल्हे हे शेड्यूल एरियामध्ये येतात, परंतु 8 जिल्ह्यांमध्ये त्यापैकी रायगड उर्वरित जे 7 जिल्हे आहेत त्या 7 जिल्ह्यांमध्ये हे रिझर्वेशन वाढीव आरक्षणाच्या बाबतीमध्ये मिळतं आणि त्यानुसार ती बिंदू नामावली तपासावी. परंतु इतर जिल्ह्यांमध्ये जे रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये आहे तर पेसा क्षेत्राबाहेर 7% रिझर्वेशनने तपासावं अशा पद्धतीचं मार्गदर्शन 10/5/2023चं सामान्य प्रशासन विभागाचा जो शासन निर्णय आहे त्यानुसार देण्यात आलेला आहे. आता या बाबतीमध्ये सामान्य प्रशासन विभागाच्या त्या गाईडलाईन काय आहेत ते आपण एकदा थोडक्यात बघूया. मित्रांनो, हा माननीय राज्यपाल महोदयांच्या दिनांक 29/8/2019च्या अधिसूचनेनुसार अनुसूचित क्षेत्रातील पेसा सरळ सेवेची पदे भरण्याबाबत हा शासन निर्णय आहे. तोच जो आपण संदर्भ बघितला त्या पत्रानुसार 10 मे 2023. आणि यामध्ये जे संदर्भ दिलेला आहे तो मुद्दा क्रमांक 9 आपण बघूया. मुद्दा क्रमांक 9 मध्ये जे मेन्शन केलेलं आहे ते एकंदरीत आपण या ठिकाणी बघतोय. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे मुद्दा क्रमांक 9 बघा की दिनांक 5/3/2015 मधील अनुक्रमांक 9 मध्ये अनुसूचित क्षेत्राबाहेर करावयाच्या कार्यवाहीबाबत कार्यपद्धती नमूद केलेली आहे. त्यानुसार अनुसूचित क्षेत्राबाहेरील अनुसूचित जमातीसाठी 7% रिझर्वेशन लागू करण्याबाबत कळवण्यात आलेले आहे. प्रकरणी संदर्भाधीन शासन निर्णयामध्ये अनुसूचित क्षेत्राबाहेर करावयाच्या कार्यवाहीबाबत मार्गदर्शक सूचना निर्गमित केलेल्या दिसून येत नाही आणि त्यामुळे अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित 17 संवर्गातील अनुसूचित क्षेत्राबाहेरील पदासाठी कशा पद्धतीने कार्यवाही करावी असं मार्गदर्शन काही विभागांकडून मागण्यात आलं होतं आणि ते मार्गदर्शन इथे मिळालेलं आहे. बघा, ते असं की 1/2/2023च्या शासन निर्णयातील अनुक्रमांक 4.11 अन्वये अनुसूचित क्षेत्राव्यतिरिक्त म्हणजे जिथं पेसा क्षेत्र आहे त्या व्यतिरिक्त इतर क्षेत्रातील 17 संवर्गातील पदे महाराष्ट्र राज्य लोकसेवा अनुसूचित जाती जमाती निरधिसूचित जमाती म्हणजे अर्थात विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग व इतर अशा बाबतीमध्ये जो अधिनियम 2001 आहे त्यानुसार व आरक्षण संदर्भातील वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार भरण्यात यावेत असे निर्देश देण्यात आलेले आहेत आणि हे त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आता या मार्गदर्शनानुसार त्या ठिकाणी काय झालेले आहे, भरती प्रक्रिया होत असते आणि त्यानुसार ते पत्र निघालेलं आहे. आता मित्रांनो, हे जे पत्र आहे ते सहाय्यक आयुक्त मागास वर्ग कक्ष विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक कुंदन हिरे जे साहेब आहेत त्यांनी या ठिकाणी आहे. आता काही संस्थांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन मागवलेलं होतं किंवा त्यानुसार त्या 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 जिल्हा परिषदांना तसं मार्गदर्शन प्राप्त झालेलं आहे आणि त्यामुळे येत्या काळामध्ये या ठिकाणी भरती प्रक्रियेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं असं पाऊल आहे. कारण ज्या ज्या वेळेस बिंदू नामावलीच्या बाबतीमध्ये काही अडचणी प्राप्त होतात त्यानुसार विभागीय आयुक्त त्या पद्धतीने मार्गदर्शन करत असतात आणि आत्ता नाशिक, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये 7% रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये, वाढीव आरक्षणाच्या बाबतीमध्ये जे काही समस्या निर्माण झाल्या होत्या किंवा गाईडलाईन पाहिजेत होत्या त्या गाईडलाईन मिळालेल्या आहेत. त्यामुळे येत्या काळामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार अर्थात विभागीय आयुक्त नाशिक अंडरमध्ये जे काही जिल्हा परिषदा येतात त्यानुसार त्या बिंदू नामावल्या तपासून घ्यायला कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. आता मित्रांनो, मग यामध्ये राहतो विषय दुसरा की पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने हे महत्त्वपूर्ण पाऊल आहे का? येस, हे अत्यंत महत्त्वाचं असं पाऊल आहे. कारण आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरती 2025 ही लवकरच होणार आहे आणि त्यानुसार काही संस्था असेल किंवा काही जिल्हा परिषदांच्या बाबतीमध्ये बिंदू नामावल्यांच्या बाबतीमध्ये जे काही अडचणी निर्माण होतात त्याचं मार्गदर्शन ते मागवत असतात आणि ते मागितल्यानंतर तशा बिंदू नामावल्या तयार करून अंतिम करण्याच्या संदर्भामध्ये तशी कार्यवाही केली जाते. कारण बिंदू नामावल्या जर मार्गदर्शनाअभावी जर तयार करण्यात आल्या तर त्या ठिकाणी त्रुटी निघतात आणि त्रुटी निघाल्यानंतर मग भविष्यात भरती प्रक्रियेला त्या ठिकाणी वेळ लागतो किंवा अडचणी निर्माण होतात आणि म्हणून पवित्र पोर्टल शिक्षक भरतीच्या अनुषंगाने ही जी आत्ता विभागीय आयुक्त नाशिक यांनी केलेली कार्यवाही अत्यंत महत्त्वाची अशी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. अर्थात आपण थांबूया. जोहार, जय संविधान.